Please come on.
हजार हजार कुंकाचं असलं.
हळूच थोडं घ्यायचं आधी.
अरे, फुगे लावलेले आहेत, फुगेचा पण जरा व्हिडिओ बनवूया. आणि माऊली भैयाचा बर्थडे आहे 6 मार्च.
काय सुधू?
Happy birthday.
शुभेच्छा.
थांब, इकडे बघ, नीट बघ.
शुभेच्छा.
ओवाळ ताटात.
मी आहे. फोटो काढायचं की ह्याला कशाला आपण
ह्याला
फोटो पण
दोघी.
नव्हती दरवाजा दाखवतो, लागत नाही का?
सर तू. हो, आजीकडे बघ, आजीकड.
छोटे छोटे व्हिडिओ बनव, लय मोठा नको.
मला थांब तुम्ही.
ओवाळ ताट.
खाली घ्या, त्याचं तोंड दिसत नाही. हा,
बस.
फोटो काढा की.
फोटो काढू, ठीक आहे, फोटो काढू, पण फोटो काढू.
क्या कुठा फोटो काय?
चाकूचा नाही.
क्या कुठा काय?
बरं, काढू का? हो, काढला, काढला.
काढला ना? दाखवा बरं.
परत दाखवायचं असतं.
दाखवतो, दाखवतो, परत दाखवायचं असते.
होय हो, कापू द्या का आता केक.
थांब जरा 2 मिनिटं. छान दिसता बाबा साहेब तुम्ही. असं तर लय छान दिसतंय हो असं.
चाक ठेवू का?
हा, कापा.
कापतो ऐक तू थाक.
ए, तू सरक.
थाक काय
ठेवा.
नाहीतर आता घ्यायला.
Happy birthday to you, happy birthday dear Aarav, happy birthday to you Mauli.
Happy birthday.
माऊली, मला बी खायचंय मामा.
चाक.
सर.
फुल घेते.
हे बघ.
फुलं काय कोणचं तरी घ्यायचंच की.
सर. सर.
आई चालते.
हे थांब जरा, इकडे बघ मम्मी. Okay okay. चला धरा, असं धर. व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, असं धर. मी चालतो थोडंसं नॉर्मल फक्त धरा, मी पण आलो पाहिजे व्यवस्थित. असं का? थांबा माऊली, असं ठेवा. ह्या हाताने चालायचं असतं ना?
हा हे.
कुठल्या तरी चाक.
बरं, जाऊ दे.
हा हे.
खातो का? खा. अयो, माझं बोट चावतो का काय का?
हा, बस.
होय, एक मिनिट, एक मिनिट, चालू राहू दे, चालू राहू दे. ही सोन्याची साखळी आहे का रे? देतो का मला?
नाही.
का?
नाही.
दे की मला.
तुम्ही घालता.
होय का? बरं, ऐक की, ऐक की, माझी पी घे ना, माझी पी घे ना.
हं,
हा, तुझी दे मला. थांब थांब थांब, अशी.
बस बस.
अशी अशी. बस, ओके.
छकुली चार थोडा कपून.
छकू, तुला चालू.
चार, तिला फुलं आवडत.
ऐ, ऐ, रोहित मामा म्हणते फुल खायचं
मस्त आहे हो. चार.
मी पण गाव थोडासा.
खा.
इकडे बघ.
माऊली, बघ इकडं.
श्रेया, हात खाली घे की.
तिचा मित्र आहे.
नीट नीट बघा. शिवांजली, इकडे बघ. हर्षू, इकडं. Happy birthday to you, happy birthday dear Mauli, happy birthday to you.
बस बस.
खाली बस, खाली बस, खाली बस.
खाली बस. शिवराज.
बाईचं काढा.